नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री ऋतुजा बागवे हिने विविध भूमिका साकारून रसिकांच्या मनात घर केलं आहे. तिने नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमात काम केलं आहे. अनेकदा आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींवर ती परखड मत मांडताना दिसते. दरम्यान आता एका मुलाखतीत तिने सिने इंडस्ट्रीत सुरुवातीला तिला आलेले वाईट अनुभवाबद्दल सांगितले. ऋतुजा बागवेने नुकतंच एक मुलाखत दिली. त्यावेळी तिला हिरोईन मटेरियल तू नाही म्हणून रिजेक्शन झालं. असा क्षण कधी आला असं विचारण्यात आलं. त्यावर ती म्हणाली की जेव्हा मी आधी ना मालिकांचे खूप ऑडिशन्स देत होते. Final to rejection, final to rejection. का होते रिजेक्शन? काम छान करतेस पण आम्हाला हवी तशी हिरोईन नाहीये. मग मी एक मालिका केली आणि त्या मालिकेतून 3 महिन्यांनी मला अचानक रिप्लेस करून टाकलं. तर मी म्हटलं असं अचानक का रिप्लेस केलं? ऑडिशन वगैरे घेऊनच तुम्ही मला कास्ट केलं होतं. ते हिरोईन मटेरियल तू नाही वाटत आहेस म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तुला रिप्लेस करावं लागेल वगैरे वगैरे. ती पुढे म्हणाली की बापरे, असंही आपण खूप जीव लावून काहीतरी करतो आणि कोणीतरी असं उचलून टाकते आपल्याला साईडला. आपण आपलं नाटकच करावं. माझं नाटक कधी मला विचारत नाही तू कशी दिसतेस वगैरे. आई म्हणाली नाही नाही तुला जायचं हे ते वगैरे, नायिका होणार तू मला माहिती आहे. आणि मग असा एक काळ आला होता जेव्हा तशा नाही आपल्या जवळच्या वाटणाऱ्या, घरगुती वाटणाऱ्या तशा हिरोईन्स किंवा नायिका हव्या होत्या. आणि मग नशिबाने ती भूमिका मिळाली. तेव्हाही मला ट्रोल केलं गेलं दिसण्यावरून, पण ती भूमिका, माझं त्यातलं काम ते 2-3 महिन्यांनी आवडू लागलं. त्यामुळे मग लोकांनी मला स्वीकारलं. मुक्ता बर्वेचे काही इंटरव्ह्यूज पाहिलेत, ती पण याला चुकली नाहीये, तर आपण कोण आहे? आपण आता शिकतोय, तर म्हटलं करत राहूया. मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं, पण मी ना हरत नाही, मी करत राहते. पण जे मी तुला म्हटलं ना, या हिंदी मालिकेनंतर मला आता फरकच नाही पडत. आता प्रूव्ह केलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल मला कास्ट करा, नसेल आवडत तर ओके, टाटा बाय बाय.